नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परभणी जिल्हा व हिंगोली जिल्हा या दोन जिल्ह्याची 11 ऑगस्ट रोजीची पीक विम्याची स्थिती, वाटप किती झालं याबाबतची अपडेट घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 व खरीप हंगाम रब्बी हंगाम 2024 या पीक विम्याचे वाटप 11 ऑगस्टपासून वाटप करण्याला सुरुवात झाली आहे. बहुतेक भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आलेत, परंतु अजून भरपूर शेतकऱ्यांचे पैसे यायचे बाकी आहेत. परंतु या अपडेटमधून आपण ही माहिती घेणार आहोत की परभणी जिल्ह्यामध्ये व हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत पीक विम्याचं वाटप किती झाले, पैसे मंजूर किती झालेत व उर्वरित वाटप किती राहिले याबाबतचे अपडेट घेणार आहोत. सुरुवात करूया परभणी जिल्ह्यापासून. परभणी जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024 स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 8726 शेतकऱ्यांना 19 कोटी 6 लाख रुपयाचं वाटप करण्यात आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना पैसे पडले असतील आणि काही शेतकऱ्यांना अजून पडायचे बाकी असतील. खरीप हंगाम 2024 मध्य हंगाम प्रतिकूल हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 232 शेतकऱ्यांना 12 लाख रुपये मिळालेत. तर खरीप हंगाम 2024 काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी परभणी जिल्ह्यामध्ये 9318 शेतकऱ्यांना 24 कोटी 13 लाख रुपये मंजूर झालेत. भरपूर शेतकऱ्यांना पैसे पडले असतील, अजून पडायचे काही बाकी असतील, ते पण पडून जातील. रब्बी हंगाम 2024 स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून फक्त 87 शेतकऱ्यांना 14 लाख रुपये मंजूर झालेत. तर परभणी जिल्ह्यामध्ये रब्बी हंगाम 2024 काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी 304 शेतकऱ्यांना 27 लाख रुपये मंजूर झालेत. परभणी जिल्ह्यामध्येच 11 ऑगस्टच्या अपडेटनुसार रब्बी हंगाम यील्ड बेससाठी 11,752 शेतकऱ्यांना 7 कोटी 98 लाख रुपये मंजूर झालेत. परभणी जिल्ह्यातील खूप शेतकरी रब्बी हंगाम व खरीप हंगाम 2024साठी यील्ड बेसचा पीक विमा मिळेल की नाही असे विचारत होते. आमचं स्टेटस यील्ड बेस दाखवत आहे, आम्हाला पैसे पडतील का नाही अशी त्यांची मागणी होती. तरी त्या मागणीतून हे स्पष्ट होतं आहे की रब्बी हंगाम 2024साठी त्यांना 11,752 शेतकरी यील्ड बेससाठी पात्र झालेत, त्यांना 7 कोटी 98 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तर रब्बी हंगाम काढण्या पश्चात नुकसान भरपाईसाठी 304 शेतकऱ्यांना 27 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. 11 ऑगस्टपासून त्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आलेत, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे यायचे अजून बाकी असतील तर तेही पडून जातील. आता अपडेट घेऊया आपण हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024 शेतकऱ्यांची संख्या आहे फक्त 17.
आणि मिळणारी रक्कम आहे 30,385 रुपये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. खरीप हंगाम 2024साठी फक्त 17 शेतकरी राहिलेले आहेत, तर त्यांना 37,385 रुपये मंजूर आहेत. तर रब्बी हंगाम 2024साठी 460 शेतकऱ्यांना 52,55,695 रुपये मंजूर झालेत. बहुतेक भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे गेले असतील, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून जरी पैसे आलेले नसतील तर ते पैसे येऊन जातील, कारण निधी विमा कंपनीला वितरित करण्यात आलेला आहे 11 ऑगस्ट रोजी. आता बहुतेक शेतकरी म्हणतील की निधीचे या वाटप झाले, परंतु अजूनही वाटप राहिलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा अजूनही वाटप राहिलं आहे असं जर वाटत असेल तर त्या शेतकऱ्यांना जे आता जो 415 कोटी रुपयाचा दुसरा हप्ता विमा हप्त्याचा येणार आहे, त्या हप्त्यामधून जो निधी मिळेल परभणी आणि हिंगोलीसाठी त्या उर्वरित शेतकऱ्यांसाठी राहील. त्यामुळं आता जे राज्य शासनाकडून आलेले 506 कोटी रुपयाचं आहे त्या वितरणातून ही इतकी रक्कम परभणी आणि हिंगोली जिल्ह्याला मिळालेली आहे आतापर्यंत. त्यामुळं जेही अजून काही शेतकरी उर्वरित असतील त्यांचं वाटप पूर्ण केलं जाईल आणि त्यातूनही जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना उर्वरित 415 कोटी रुपये राज्य शासनाचा दुसरा हप्ता आठवड्यामध्ये येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पैसे मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. आज आपण परभणी आणि हिंगोली या दोन जिल्ह्याच्या खरीप हंगाम 2024 व रब्बी हंगाम 2024ची अपडेट घेतली. पुढील जिल्ह्याचे अपडेट येताच तात्काळ आपण चॅनलवर व्हिडिओ देऊ. तोपर्यंत चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.